हाय मित्रांनो, बहिणी भावानो, कशा आहात तुम्ही? तर तुम्ही सर्वजण चांगले राहा अशी मी आशा करते. तर मित्रांनो, मी आलेले आहे मुरुडच्या बस स्टँडवर आणि काही कारणामुळं मला सकाळी व्हिडिओ टाकायचं लक्षातच नाही राहिलं. तर पाहू शकता मुरुडचं बस स्टँड. तर बहिणी भावानो, आता तुम्ही म्हणसाल की मुरुडच्या बस स्टँडवर कसं काय? तर चला, मी चाललेले आहे धाराशिवला आपल्या गावाला. तर राशन आणायचं होतं आणि काय काम बी राहिलेलं आहे अजून माझं, म्हणून मी चाललेले आहे धाराशिवला. हाय मित्रांनो, माय युट्यूब फॅमिली, तर मी आलेले आहे धाराशिव बस स्टँड. तर चला जाऊया आपल्या घरी. आणि बघा कसं आहे उस्मानाबाद म्हणजे धाराशिवचं बस स्टँड पाहू शकता. तर चला जाऊया घरी, काही काम राहिलेले आहेत आपले. चला मग. हॅलो मित्रांनो, तर मी धाराशिवला गेलते काही कारणामुळे. तर धाराशिवहून वापस येताना हो का गाडी पंक्चर झालेली दिसते का, पाहू शकता तुम्ही. आणि आता आम्ही ढोकीच्या स्टँडवर आहोत. हे देखो तेव्हा का सगळी बसलेली आहे ती, बघू शकता बहिणी भावानो. हो का मध्ये पण बसले सगळे लोक. हो का, हो का, आहे का, बघू शकता. हो का. तर आता दुसरी बस आलेली आहे बहिणी भावानो. तर हो का सगळे पळायलेले करायलेले आहे ती. हो का, हो का. तर चला आता बसमध्ये चालला.
हॅलो मित्रांनो, तर मी आलेले आहे आता घरी. तर यश आमचा बसला होता, रडायला होता, कधी कधी येणार कधी येणार म्हणून. त्याला करमलं नाही आज दिवसभर. तर मित्रांनो, मी उस्मानाबादला गेलते पण काही कारणामुळे घरी बी जाऊ शकले नाही. आणि हो, लातूरला खूप पाऊस चालू आहे बरं का. आणि मी भिजले म्हणून कपडे बदललेत आता आणि गाऊन घातली. हो का, पूर्ण कपडे, माझं डोकं सुद्धा भिजलंय मित्रांनो. हो का सगळं. तर तुम्हाला सांगावं म्हणलं की मी आलेले आहे घरी आणि आता कपडे बिपडे बदलून बसले. आता वाजलेत रात्रीचे 12:30, 12:30 वाजले, नाही 12:30 वाजले. तर म्हणलं बहिणी भावांना एक टाकावा व्हिडिओ की मी आलेली आहे घरी म्हणून. आता दुसऱ्या वेळेस घरी गेले ना तर मी नक्कीच तुम्हाला ते माझ्या घराचा व्हिडिओ दाखवेल. तर चला आता एवढी बार माफ करा, कारण मी म्हणले होते घरी जाईन पण गेलेली नाही बहिणी भावानो. दुसऱ्या वेळेस नक्कीच घरी जाऊन तुम्हाला माझ्या घराची काय परिस्थिती झाली आणि माझं घर कसं आहे ते पण दाखवेन. तर चला फटाफट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो आपल्या गरीब भाजीवालीला.